श्री बापूसाहेब पठारे मी पुरवणी मागण्याच्या निमित्तानं या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय आमच्या मतदारसंघामध्ये जो आडपीतला रस्ता आहे तो माझ्या वडगाव श्री मतदारसंघामधून तीस मीटरचा रस्ता जातो आणि तो खराडी वड मांजरी खुर्द कोलवडी आणि थेऊर असा जाणारा तीस मीटरचा रस्ता आहे त्याचं चाळीस टक्के काम पूर्ण झालेलं आहे उर्वरित काम पी एम आर डीचा डी पी मान्य नसल्यामुळं आणि जागा ताब्यात नसल्यामुळं त्या ठिकाणी होत नाही तरी दादा या ठिकाणी आहेत पी एम आर डीचा डी पी मान्य करून हा रस्ता त्वरित करण्यात यावा कारण थेऊर हे देवस्थान असल्यामुळं देवस्थानला जाण्याला हा मार्ग आहे त्याचप्रमाणे मुळामुठा नदी आणि इंद्रायणी नदीचं पाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये खराब आहे आणि खराब पाण्यावर या ठिकाणी पुणे महानगरपालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिका त्या ठिकाणी सिवेज ट्रीटमेंट प्लांटच्याद्वारे शुद्ध पाणी करून नदीमध्ये सोडतं असं सांगितलं सा जातं परंतु ते पाणी स्वच्छ होत नाही आणि त्यामुळे त्या, त्या दोनही नद्यांचं पाणी म्हणजे गंगा म्हणण्यापेक्षा गटारगंगा झालेला आहे तरी शासनानं त्याकडे लक्ष देऊन हा प्रश्न तातडीनं सोडवावा